स्वागत आहे सगळ्यांचं तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे जेव्हा आपण एखादी इमारत बांधतो तेव्हा सर्वात महत्त्वाची गोष्ट असते तिचा पाया जर तुम्ही पायाकडेच लक्ष दिले नाही तर तुम्ही कितीही सुंदर आणि भव्य इमारत बांधा ती यातून कितीही चांगली असो पण ती कोसळणारच कारण जिथे पाया कमकुवत असतो तिथे इमारत टिकणे खूप अवघड होऊन बसते त्याचप्रमाणे मित्र हो आपल्या शरीराच्या इमारतीचा सर्वात महत्वाचा पाया म्हणजे आपले पाय जर तुमचे पाय कमकुवत असतील तुमचे गुडघे दुखत असतील कंबर कम कमजोर असेल आणि पायात त्राण असेल पाय निर्जीव आणि कमजोर वाटत असतील तर तुमचे शरीरही हळूहळू ढासळू लागेल कमजोर होऊ लागेल मित्र हो जर तुमच्या पायांमध्ये काही समस्या निर्माण झाली तर तुम्हाला जिने चढण्या अवतरण्यात चालण्या फिरण्यात आणि कुठेही येण्या जाण्यात खूप त्रास होऊ शकतो तुम्हाला ऑस्टिओआर्थरायटिस किंवा सांधे आखडण्याची समस्या देखील जाणवू शकते म्हणून जर तुम्ही तुमच्या पायांची काळजी घेतली नाही तर तुमचे शरीरही हळूहळू कमजोर होऊन अत्यंत वाईट अवस्थेत पोहोचेल ही स्थिती सुधारण्यासाठी आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी आज आम्ही तुम्हाला काही उत्तम पदार्थांविषयी सुपरफूड्स सांगणार आहोत ज्यांचे सेवन तुम्ही घरात राहून अगदी आरामात करू शकता आणि ज्या ज्या लोकांनी यांचे सेवन केले आहे त्यांना मी पाहते की ते वयाच्या साठ सत्तर ऐंशीव्या वर्षीही अगदी तरुणांसारखे आयुष्य जगतात आपली सर्व कामे स्वतः करतात चालतात फिरतात कुठेही येण्या जाण्यासाठी त्यांना कोणाची वाट पाहावी लागत नाही ते अगदी एका तरुण व्यक्तीप्रमाणे आपले आयुष्य जगतात जर तुमच्याही पायांमध्ये अशक्तपणा जाणवत असेल तुम्हाला ऑस्टिओ पोरोसिस किंवा ऑस्टिओआर्थरायटिस सारखी समस्या असेल तुमच्या नसा कमजोर झाल्या असतील हाडे ठिसूळ झाले असतील गुडघे वाकले असतील किंवा तुम्हाला वाटत असेल की आता तुमच्या शरीरात खूप अशक्तपणा येऊ लागला आहे तुम्हाला चालता फिरता येत नाही आणि आपली कामे करण्यात खूप अडचण येत आहे तर आज मी तुम्हाला काही उत्तम पदार्थ आणि काही सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे ज्यांचे परिणाम मी स्वतः पाहिले आहेत हे असे व्यायाम आणि पदार्थ आहेत की जर तुम्ही त्यांचे सेवन केले आणि सोबत व्यायाम केला तर खूप लवकरच तुमच्या शरीरात तुम्हाला तुम्हा एका नव्या ऊर्जेचा अनुभव येईल तुमच्या शरीरातील अशक्तपणा नाहीसा होईल आणि हळूहळू तुम्ही पूर्वीसारखे सामान्य जीवन जगू लागाल मित्र हो जर तुमची प्रकृती बरी असेल तर मी तुम्हाला विनंती करते की हा व्हिडिओ अशा प्रत्येक व्यक्तीला पाठवा ज्याला याची गरज आहे कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाचे तरी आयुष्य बदलू शकते आता मित्र हो आपला पहिला उत्तम पदार्थ आहे हरभरे काळे चणे जर तुम्ही काळ्या हरभऱ्यांचा वापर केला तर त्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन असते जसे जसे आपले वय वाढते तसे तसे अपले शरीर हड़ु हड़ु आपले शरीर कमजोर होऊ लागते हळूहळू आपले स्नायू कमजोर पडून कुंचन पाहू लागतात याशिवाय हरभरे खाण्याचे अनेक फायदे आहेत यामध्ये व्हिटॅमिन ए व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी देखील आढळते दे। सोबतच यामुळे आपल्या शरीरातील अशक्तपणा कमी होतो आणि आपली ऊर्जा पातळी एनर्जी लेवल वाढते जर तुम्ही हरभऱ्यांचे सेवन नियमितपणे केले तर तुम्हाला हळूहळू जाणवेल की तुमच्या शरीरात एका नव्या ऊर्जेचा संचार होऊ लागला आहे आपल्या आयुर्वेदात हरभरे खूप महत्त्वाचे मानले जातात तुम्ही पाहिले असेल की जुन्या काळापासून आपण हरभऱ्यांचा वापर करत आलो हो। आहोत हरभऱ्यांचे सेवन कसे करावे सर्वात आधी एक मुठभर हरभरे रात्री पाण्यात भिजून ठेवा सकाळी उठल्यावर त्या हरभऱ्यांमध्ये मीठ तिखट बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून त्याचे सेवन करा तुम्ही त्यात लिंबू पिळल्यास त्याची चव आणखी छान लागेल आणि तुम्ही ते सहज खाऊ शकाल बरेच लोक चवीमुळे काळे हरभरे खाणे टाळतात परंतु प्रत्येक ज्येष्ठ व्यक्तीने हरभऱ्यांचे सेवन नियमितपणे केले पाहिजे जेणेकरून त्यांच्या शरीरात ऊर्जा टिकून राहील आपला दुसरा उत्तम पदार्थ आहे बीट आयुर्वेदात बीटला रक्तवर्धक मानले जाते म्हणजेच रक्त वाढवणारी भाजी जर तुम्ही तुमच्या आहारात बीटाचा समावेश केला तर तुमच्या शरीरातील कम रक्ताची कमतरता आणि रक्ताभिसरणाची समस्या दूर होण्यास खूप मदत मिळेल जसे जसे तुम्ही बीटाचे सेवन करत जाल तसतशी तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघेल त्यामुळे तुमच्या नसा मजबूत होतील रक्ताभिसरण सुधारेल आणि शरीरात ऊर्जा येईल याशिवाय तुमच्या संपूर्ण शरीरात कुठेही दुखत असेल किंवा सांधेदुखीचा त्रास असेल तर त्यातही हे खूप फायदेशीर ठरेल म्हणूनच डॉक्टर ज्या लोकांनी रक्ताची कमतरता असते त्यांना बीट आणि डाळीम खाण्याचा सल्ला देतात आपल्याकडे साधारणपणे लोक बीट खाणे टाळतात ज्यामुळे शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होते आणि कालांतराने शरीरात खूप अशक्तपणा आणि इतर समस्या सुरू होतात बीटाचे सेवन कसे करावे तुम्ही बिटाचा रस काढून पिऊ शकता बाजारात चांगला रस मिळतो पण माझा वैयक्तिक सल्ला आहे की तुम्ही घरीच ताजा रस काढून प्या तो अधिक फायदेशीर ठरेल रस आवडत नसेल तर तुम्ही त्याची भाजी बनवू खा खौ, बनवून खाऊ शकता किंवा सर्वात उत्तम पर्याय म्हणजे त्याचे लहान तुकडे करून त्यावर मीठ तिखट लिंबू कांदा आणि टोमॅटो घालून कोशिंबीर म्हणून जेवणासोबत खाऊ शकता जेवणासोबत जर तुम्ही याचा आहार समावेश केला तर तुम्हाला ते खाणे खूप सोपे जाईल आणि हळूहळू तुमच्या शरीरातील रक्तविसरण देखील वाढू लागेल मित्र हो आणि सोबतच एक महत्त्वाची सूचना ही आहे की जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास असेल तर आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच बिटाचे सेवन करा आपला तिसरा उत्तम पदार्थ आहे सुंठ म्हणजेच आल्याची सुकवलेली पावडर ही आपल्या संध्यांसाठी खूप फायदेशीर असते कारण ती दाहकविरोधी असते आपल्या गुडघेदुखी सांधेवात गुडघ्यांवरील सूज किंवा इतर कोण कौन, कोणत्याही सांधेदुखीसाठी सुंठ खूप फायदेशीर मानली जाते तुम्ही हिला पाण्यात मिसळून घेऊ शकता मित्र हो जर तुम्ही रोज सुंठ सुन्थ, सुंठ पावडरचा वापर आपल्या आहारात केला तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या सांध्यांमधील वेदना आणि चालण्या फिरण्यातील अडचण कमी झाली आहे त्याचबरोबर सूज आणि इतर कोणत्याही सांध्यातील वेदना कमी करण्यास सुंठ मदत करते पण तुम्हाला याच वापर नियमितपणे याचा वापर नियमितपणे करावा लागेल कारण जसजशी तुम्ही याचा वापर करत राहाल तसतशी तुमची वेदना कमी होत जाईल आता आपण जाणून घेऊया की याचे सेवन कसे करायचे तुम्हाला एक चमचा सुंठ पावडर एक ग्लास पाण्यात मिसळायची आहे त्यानंतर ते मंद आचेवर थोडा वेळ उकळावा जेव्हा पाणी उकळून एक ग्लासचे अर्धा ग्लास, ग्लास होईल तेव्हा ते एका ग्लासात काढून घ्या आणि दिवसभरात कोणत्याही वेळी एकदा तुम्ही या सुंठेच्या काड्याचे सेवन करू शकता यामुळे तुम्हाला वेदना आणि सुजेमध्ये लवकरच आराम मिळेल सोबतच तुमचे रक्ताभिसरणही हळूहळू सुधारू लागेल चौथी महत्त्वाची गोष्ट आहे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हल्ली प्रत्येकजण हेच विचारतो की आम्हाला कॅल्शियमसाठी एखादे औषध सांगा पण कोणीही मॅग्नेशियमबद्दल बोलायला तयार नसते कॅल्शियम आणि मॅग्नेशियम दोन्ही आपल्या शरीरासाठी आणि हाडांसाठी खूप आवश्यक आहेत म्हणूनच मित्र हो आपला चौथा उत्तम पदार्थ आहे भोपळ्याच्या बिया यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात आढळते जर तुम्ही याचे नियमित सेवन केले तर तुमची हाडे मजबूत होऊ लागतील हळूहळू तुम्हाला जाणवेल की कमजोर हाडांमुळे तुम्हाला कुठे पडण्याची भीती वाटत वा होती किंवा सांधे घासण्याची समस्या होती त्यात तुम्हाला खूप आराम मिळतो आहे याचे सेवन कसे करायचे तुम्ही दिवसभरात कोणत्याही वेळी एक चमचा भोपळ्याच्या बिया पाण्यासोबत घेऊ शकता रोज एकदा याचे सेवन केल्यास तुमच्या तुम्हाला याचे खूप चांगले परिणाम दिसतील मंडळी मी पाहते की जेव्हा आपले वय साठ ते ऐंशी ऐंशीच्या दरम्यान असते तेव्हा बहुतेक लोक विचार करतात की आता आराम करण्याची वेळ आली आहे आता आपले गुडघे हातपाय साथ देत नाहीत म्हणून घरातच आराम करावा पण असे करणे पूर्णपणे चुकीचे आहे कारण तुम्ही जितका जास्त आराम कराल तितके तुमचे शरीर अधिक कमजोर होत जाईल आणि दीर्घकाळ आराम केल्याने तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते तुमचे संपूर्ण तुमचे संपूर्ण शरीर इतके कमजोर होऊ शकते की एक वेळ अशी येईल की तुम्ही एक पाऊलही चालू शकणार नाही म्हणून मित्र हो ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कि तुम्ही कितीही चांगला आहार घ्या त्यात मॅग्नेशियम कॅल्शियम व्हिटॅमिन डी थ्रीची किंवा काहीही असो जर पण जर तुम्ही तुमच्या शरीराचा वापर केला नाही त्याचा सदुपयोग केला नाही तर या सर्व खाल्लेल्या गोष्टी शरीराला कधीच लागणार नाहीत म्हणजे त्या पचणार नाहीत आणि त्यांचा उपयोग व्यर्थ जाईल म्हणूनच साठ ते ऐंशी वयोगटात शरीर सक्रिय ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे चालणे जरी तुम्हाला जास्त चालता येत नसेल तरी दोन पावले चाला तेव्हा तुम्ही हा आहार घ्याल आणि सोबत चालाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्या शरीरात पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा येऊ लागली आहे जर पहिल्या दिवशी तुम्ही पाच मिनिटे चाललात आणि त्यानंतर तुम्हाला चालवत नसेल तर पाच मिनिटे विश्रांती घ्या आणि पुन्हा उठून चालण्याचा प्रयत्न करा अशा प्रकारे मित्र हो तुम्हाला हळूहळू चालण्याचा वेळ वाढवायचा आहे आज पाच मिनिटे चाललात तर उद्या सात मिनिटे चालू शकाल त्यानंतर दहा मिनिटे जर तुम्ही असा विचार करत असाल की मी फक्त काही गोष्टी खाईन आणि एकदम तरुण होईन तर तसे होणे शक्य नाही पण हळूहळू जर तुम्ही मेहनत केली नियमित चालायला लागलात तर मी मान मानते की एका दोन महिन्यातच तुम्हाला स्वतःमध्ये एक फरक दिसेल तुमच्या शरीरात तुमच्या हाडांमध्ये तुम्हाला एक असा बदल जाणवेल ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुम्ही पूर्वीपेक्षा खूप चांगले झाला आहात चालण्या फिरण्यातही तुम्हाला खूप आराम मिळेल आणि तुमची अर्ध्याहून तुम्हाल अधिक कामे जी तुम्ही करू शकत नव्हता ती आता तुम्ही करू शकाल म्हणून चालणे सर्वोत्तम आहे तुम्हाला रोज चालायचे आहे जितके शक्य आहे तितके नक्की चाला चालण्यामुळे आपल्या सांध्यांना योग्य प्रमाणात ऑक्सिजन आणि पोषण मिळते आपले सांधे कधीही आकडत नाहीत आणि तुमच्या सांध्यांमध्ये एक नवी ऊर्जा येते तुमच्या स्नायूंना ताकद मिळवण्यासाठी सुद्धा चालण्याचा व्यायाम कर मदत करतो मंडळी आता आपण पाचव्या आणि सर्वात महत्त्वाच्या शेवटच्या पौष्टिक पदार्थांबद्दल बोलणार आहोत जो आपला एक उत्तम पदार्थ आहे मित्र हो दूध ही एक अशी गोष्ट आहे जिचा वापर आपण सर्व करतो पण असे दिसून येते की जे लोक वयाची साठी ओलांडतात हो त्यापैकी बऱ्याच लोकांना दूध पचत नाही काही कारणांमुळे त्यांना दुधाचा वास येतो दूध प्यायल्यानंतर त्यांचे पोट खराब होते किंवा त्यांना उलटीसारखी समस्या देखील जाणवते तर जर तुम्हाला दूध व्यवस्थित पचत नसेल तर तुम्ही दुधाऐवजी दह्याचा वापर करावा मित्र हो दह्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दह्याचे सेवन दिवसा करावे रात्री करू नये कारण दही थंड असते त्यामुळे रात्री खाल्ल्यास ते काही लोकांना बाधू बाधू शकते पण दह्याचे सेवन जर तुम्ही दिवसा काहीही न घालता म्हणजे साखर किंवा मीठ तिखट न घालता केले तर ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल मित्र हो दह्यातील कॅल्शियममुळे तुमची हाडे मजबूत होतात तुमचे रक्ताभिसरण सुधारते आणि तुमच्या शरीरातील इ इतर कोणत्याही प्रकारच्या त्रासावर ते मदत करते कॅल्शियमची गोळी खाण्यापेक्षा दही खाणे केव्हाही उत्तम आहे आणि जर काही लोकांना दही देखील सहन होत नसेल तर तुम्ही ताकाचे सेवन करू शकता सुरुवातीला थोडे थोडे ताक प्यायला सुरुवात करा आणि जर ते तुम्हाला पूर्णपणे सहन करा झाले तर हळूहळू तुम्ही त्याचे सेवन प्रमाण वाढवू शकता मित्र हो हे तुमच्या शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरेल मंडळी आता आपण दोन सोप्या व्यायामांविषयी बोलणार आहोत जे आपल्या शरीरासाठी सांध्यांसाठी किंवा गुडघ्यांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे या व्यायामांचा फायदा हा आहे की यांचा कोणताही दुष्परिणाम नाही उलट यामुळे तुमच्या शरीरात एक नवीन ऊर्जा आणि ताकद येईल कोणत्याही वयाची व्यक्ती हे व्यायाम करू शकते पहिला व्यायाम आहे ब्रिज एक्सरसाइज यासाठी तुम्हाला आपल्या अंथरुणावर सरळ झोपेतून सरळ झोपून दोन दोन्ही गुडघे वापवायचे आहेत हात जमिनीवर सरळ ठेवा आणि कंबर उचलून एक सेकंद धरून ठेवा तुम्ही जितकी कंबर उचलू शकता तितकीच उचला आणि धरून ठेवा मित्र हो हा आपल्या कमरेचा व्यायाम आहे आणि यामुळे आपल्या गुडघ्यांवर आणि पायांवर डाब येऊन स्नायूंना ताकद मिळते पायांचे रक्त दुसरण वाढते कंबरदुखी कमी होते आणि कमरेला मजबूती येते नितंबासाठी सुद्धा हा एक उत्तम व्यायाम मानला जातो हा आपल्या कमरेपासून ते संपूर्ण पायांपर्यंत सर्वोत्तम व्यायाम आहे हा व्यायाम करताना आरामात कंबर उचला एक दोन सेकंद थांबून खाली आणा लगेच उचलून लगेच खाली आणू नका सुरुवातीला पाच ते दहा वेळा करा आणि सरावाने पंधरा ते वीस वेळा करा हळूहळू तुम्ही तीस ते चाळीस वेळाही करू शकता ज्याची जितकी क्षमता आहे त्याचे तितकाच व्यायाम करावा पहिल्या दिवशी व्यायाम केल्यावर तुम्हाला थोडे दुखेल तुम्हाला वाटेल की अरे रे व्यायाम केल्याने माझे दुखणे तर आणखी वाढले पण मित्र हो याला घाबरू नका सुरुवातीला कोणताही नवीन व्यायाम केल्यावर थोडे दुखतेच पण त्यात घाबरण्यासारखे काहीच नाही जसजशी तुम्हाला व्यायामाची सवय होईल तसतसे तुमचे दुखणे कमी होईल ताकद वाढेल चालण्या फिरण्यात आराम मिळेल आणि तुम्हाला जाणवेल की हा व्यायाम खूप आधीच सुरू करायला हवा होता आपला दुसरा व्यायाम आहे पाय उचलण्याचा पाय उचलण्याचा व्यायाम यामध्ये आपल्याला आपला एक पाय सरळ वर उचलायचा आहे एक सेकंद धरून ठेवायचा आहे आणि हळूवारपणे खाली आणायचा आहे दोन्ही पायांनी एक एक करून हा व्यायाम करा मित्र हो आपल्या पायांना मजबूती करण्यासाठी हा सर्वोत्तम व्यायाम आहे ज्याचा कोणताही दुष्परिणाम नाही म्हणजेच यामुळे तुमच्या पायांना काहीही नुकसान होणार नाही हा व्यायाम करायला सुरुवातीला थोडा अवघड वाटेल तुम्हाला वाटेल की हा खूप अवघड व्यायाम आहे मला माझा पायच उच उच उचलवत नाही आहे पण तुम्हाला हळूहळू सुरुवात करायची आहे समजा मी माझा पाय सहजपणे खूप वर उचलू शकले पण तुम्हाला तितके जमत नसेल तर तुम्ही तितका उचलू शकता अगदी थोडा जरी उचलला तरी चालेल पण तो आरामात उचला आणि आरामात खाली ठेवा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा पाय झटक्याने वर उचलून खाली सोडाय सोडून द्यायचा नाही तसे केल्यास व्यायामाचा काहीही उपयोग होणार नाही उलट नुकसानच होऊ शकते तुम्हाला पाय आरामात उचलायचा आहे पाय उचलण्यात आणि खाली आणण्यात किमान एक ते दोन सेकंद लागले पाहिजे यामुळेच तुमच्या पायात ताकद येईल तुम्ही पाय कितीही कमी उचलला पण सुरुवातीला दोन्ही पायांनी किमान दहा दहा, दहा वेळा तरी हा व्यायाम करा हळूहळू सरावाने आणि आपल्या शरीरात आणि आपल्या शारीरिक क्षमतेनुसार तुम्ही तो वीस ते तीस वेळा करू शकता हा खूप फायदेशीर आणि उत्तम व्यायाम आहे तुम्ही हा व्यायाम नियमितपणे करा आणि तुम्ही पाहाल की तुमच्या पायांमध्ये एक नवी शक्ती येऊ लागली आहे आणि हळूहळू सरावाने तुमचा पाय पूर्वीपेक्षा अधिक वर उचलता येऊ लागेल धन्यवाद